सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा ब्याण्णवा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आजचा भाग खूपच छान आहे. तर शिवमने आता तिचा झालेला चार पाच दिवसांचा विरह दूर करायला नुसती सुरुवातच केली होती, पण तरीही प्रिया खूपच जास्त शहारली होती. त्याच्या थंडगार ओठाच्या स्पर्शाने मोहरून गेली होती ती. पण आता ती त्याला म्हणाली, अहो इकडे या ना. आणि तो तिची मस्करी करत म्हणाला, नाही काय गं, काही होतंय का तुला? ती म्हणाली, अहो तसं नाही, पण तुम्ही इकडे या ना. असं बोलत असतानाच त्याने तिच्या पोटावर असलेल्या साडीच्या मिऱ्यांना हात घातला. तसं तिने त्याचा हात पकडून ठेवण्यासाठी प्रयत्न केला, पण काही उपयोग झालाच नाही. जे व्हायचे तेच झाले. त्याने तिची साडी पोटावरून बाजूला केली. तशी तिने तिचे दोन्ही हात मऊ मऊ गोऱ्या गोऱ्या पोटावर आडवे हात झाकून ठेवले. तसा शिवम म्हणाला, अगं काय हे, असं करणार का तू आता? ती म्हणाली, हो करणार, मला लाज वाटते. आणि आता तो हसून म्हणाला, हो का, आणखी लाज वाटते का तुला? आता आपण काय नवीन आहोत का? ती म्हणाली, अहो तसं नाही, पण मला खरंच लाज वाटते आहे ना, का कुणास ठाऊक. पण आता तो म्हणाला, हो बरं हां, तू लाजून घे, पूर्ण लाजणं पूर्ण करून घे. असं म्हणून त्याने तिचे दोन्ही हात पकडून बाजूला सावरून तिच्या पोटावर त्याच्या दाढीचे खुंट फिरवायला सुरुवात केली. आणि ती फक्त म्हणत होती, अहो नको ना, गुदगुल्या होतात, सोडा ना. पण आता तो काही केल्या तिला सोडणार तर नव्हताच, आपल्याला माहिती आहे. पण ती हसून हसून तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तो पण जरा बाजूला झाला. ती म्हणाली, अहो जा, मला नाही बोलायचं तुमच्याशी. असं म्हणून ती पण जरा लांब सरकले. पण तो म्हणाला, बरं झालं बाबा, बोलायचं नाही तर आमच्या राणी सरकारला. ते पण एकदम मस्त आहे. कसं आहे ना, मी काही केली तरी तुम्ही काही म्हणू शकणार नाही ना, बोलायचं नाही म्हटल्यावर. असं म्हणून त्याने तिच्या आता सरळ खांद्यावरून पदर बाजूला करून तिच्या गळ्यावर एक किस केला आणि तिने त्याला पुन्हा हाताने दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तो थोडीच तिच्या नाजूक हाताने बाजूला होणार होता. त्याने पण तिचे नाजूक हात त्याच्या हातात घेऊन त्यावर खूप खूप किस केले. पण आता तिचा होत असलेला विरोध जवळपास मावळला होता, पण तरीही म्हणावा तसा ती प्रतिसाद देतच नव्हती शिवमला.
आणि ते पाहून त्याने तर तिला आता स्वतःच्या अंगावर घेतलं आणि आता ती त्याच्या मिठीतून सुटण्यासाठी प्रयत्न करत होती, पण खोटा खोटा. पण त्याने पण तिला तिच्या अंगावर त्याचे रोमॅन्टिक टच करायला सुरुवात केली होती. त्याची खट्याळ बोटं फिरवायला सुरुवात केली. तशातच तो तिच्या गळ्यावर, हनुवटीवर, गालावर, कपाळावर, छातीवर सगळीकडे किस करत होता. पण आता त्याचा स्पर्श, त्याची ओढ तिला पण होतीच. काय मग ती साथच देत नव्हती हे पाहून तो म्हणाला, ठीक आहे, जा तू झोप. आणि आता ती हसून म्हणाली, खरंच झोपू का? तो म्हणाला, हो मग काय, किती दिवस झाले दूर राहिले तरी जमते म्हणायचे तुला. तसं ती म्हणाली, ओ हो, रपटप प्रेमाचा किस तर केलाच नाही ना तुम्ही, मग मी कशी लगेच तयार होईल बरं. असं म्हणून तिने त्याच्या तोंडात तोंड घातलं. खूप डीप लाँग किस करून किस केला आणि त्याला काय आता फक्त तेवढंच हवं होतं ना. त्याने पण तिला काही समजण्याच्या आधी स्वतःच्या खाली घेतलं घेऊन खूप रेपटप प्रेमाचा किस करत करत तो तिला आणि काही वेळाने तोंड बाजूला करून ती म्हणाली, अहो माझं तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे. तो म्हणाला, हो का, पण माझं नाही वाटतं मग, म्हणूनच तर केव्हाचं तुझ्या मागे पुढं करत होतो ना. आणि ती हसून म्हणाली, अहो नसेल वाटतंय म्हणूनच तर खूप घाई करता ना. आणि आता तो चिडून म्हणाला, ओ हो नाही नाही, बरं ठीक आहे हा, तुला दाखवतोच, दाखवले पाहिजे ना राणी सरकार माझे प्रेम कसे आहे ते. असं म्हणून त्याने दोघांच्याही कपड्यांचा अडसर केव्हाच दूर केला आणि तिला खूप प्रेमाने किस करत करत तर होताच, पण कुठे बाईट पण करत होता. आणि ती फक्त गप्प सगळं सहन करत होती, कारण तिने चिडवले होते ना त्याला, मग थोडंसं सहन तर करावंच लागणार होतं तिला पण. शेवटी तो तिच्यावर आला आणि त्याने डोळ्यांनीच विचारले की परवानगी आहे का म्हणून. तर तिने पण लगेच डोळे चिमकून हो म्हटले. आणि मग काय, दोघे पण काही वेळाने थकून एकमेकांच्या मिठीत झोपले. तिला त्याने मिठीत घेतलं होतं. ती म्हणाली, अहो किती आठवण आली हो तुम्हाला माझी. आणि त्याने तिचे केस सावरून कानामागे किस करत करत म्हणाला, खूप खूप. आणि ती पुन्हा चेष्टा करत म्हणाली, मला तर अजिबात तुमची आठवण आली नाही हो.
एकदा पण. तो म्हणाला, हो का, बरं आहे बाबा, मग तुला आठवण येत नाही म्हटल्यावर मी फिरायला जातो मग माझ्या टोळीसोबत. पण आता ते ऐकून तिचा चेहरा जरा पडला आणि ती म्हणाली, अहो तुम्ही खरंच जाणार आहात का? तो म्हणाला, हो मग, तुला आठवण येत नसेल तर कशाला हवा आहे मी इथे तुझ्यापाशी. आणि आता तिनं त्याच्याकडे फिरून त्याला घट्ट मिठी मारत म्हणली, ओहो सॉरी ना, मला तुमची खूप खूप आठवण येत होती, पण आता नका ना जाऊ तुम्ही प्लीज. आणि पण तो हसून म्हणाला, हो ना, मग हे आधी सांगितले असते तर मला हे नाटक करावेच लागले नसते ना. असं म्हणून तो पण खळखळून हसला. ती म्हणाली, खूपच जास्त चलाख आहेत हो तुम्ही. तो म्हणाला, हो मग असं मग असावं लागतं. बरं चल बोल, आता उद्या मामाला बोलवायला जायचं ना? ती म्हणाली, हो पण तुम्ही आईसाहेब आबासाहेब यांना विचार बोललात का? तो म्हणाला, हो, ते काय नाही बोलणार नाही, मी बघतो ते सगळं. असं म्हणून दोघे पण झोपले. पण आता सकाळी सकाळी आईसाहेबांचे मन मुलीच्या आठवणीने भरून आले होते. तर आबासाहेब नेहमीप्रमाणे बाहेरच्या ओट्यावर बसून विचारात गढले होते. शिवम आणि प्रियासाठी हीच ती वेळ होती जुन्या जखमांवर मायेची फुंकर घालण्याची. प्रियाने चहा चहाचे कप ट्रेमध्ये घेतले आणि शिवमच्या मागे मागे ओट्यावर आली. शिवमने खूण केली, तू सुरुवात कर म्हणून. आणि प्रिया हळुवारपणे म्हणाली, आबासाहेब हा घ्या चहा आणि थोडे पोहे खाऊन घ्या, सकाळी काहीच खाल्लं नाही आहे तुम्ही. आबासाहेबांनी मानवर करून प्रियाकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर आजही तोच दरारा होता, पण डोळ्यात थकवा जाणवत होता. शिवम म्हणाला, आबासाहेब एक गोष्ट विचारायची होती. आता अस्मी पण गेली, घर कसं रिकामं रिकामं वाटतंय ना? नात्यातली माणसं जवळ असली की कसं भरल्यासारखं वाटतं ना घर. आबासाहेबांनी चहाचा घोट घेतला आणि शांतपणे म्हणाले, काय म्हणायचंय तुम्हाला, मुद्द्याचं बोला राजे. आणि शिवम म्हणाला, आबासाहेब त्या दिवशी लग्नात मामा आले होते, ते लांबून आम्हाला पाहत होते, पण जवळ येण्याची त्यांची हिंमत झाली नाही. तुमच्या मैत्रीत आणि नात्यात झालेली ती चूक आता खूप जुनी झाली आहे. आता तरी तो पडदा बाजूला सा सारता येईल का? हे ऐकताच आबासाहेबांचे हात थोडे थरथरले. त्यांनी कप खाली ठेवला आणि करड्या आवाजात म्हणले, राजे, काही जखमा अशा असतात ज्या भरून येत नाहीत. मी त्यांना फसवलं होतं, त्यांच्या विश्वासाला तडा दिला होता.
तशा आईसाहेब म्हणाल्या, आतल्या खोलीतून बाहेर येत म्हणाल्या, आणि त्या तड्याची शिक्षा मला गेली पंचवीस वर्षे मिळते पाटील. अहो, माझे भाऊ आहेत असूनही मी त्यांना ओवाळू शकले नाही अजून. त्यांच्या सुखादुःखात उभी राहू शकले नाही. किती दिवस हे ओझं मनात बाळगून जग जगायचं आहे आपण? आणि आईसाहेबांच्या डोळ्यातलं पाणी पाहून आबासाहेब निरुत्तर झाले होते. आता वातावरणात एकदम गंभीरता आली होती. तेवढ्यात प्रिया पुढे झाली आणि ती म्हणाली, आबासाहेब, त्यांच्या पायाजवळ बसून म्हणाले. प्रिया म्हणाली, आबासाहेब, मी या घरची सून म्हणून नाही तर तुमची मुलगी म्हणून हक्क मागते. माझे माहेर लांब आहे, पण मला इथे माझ्या हक्काचे मामा हवेत. लग्नात ते आले होते, याचा अर्थ त्यांच्या मनात आजही तुमच्याबद्दल प्रेम आहे. तुम्ही फक्त एक शब्द द्या, बाकी सगळं मी सांभाळून घेते. प्रियाच्या त्या निरागस आणि प्रेमळ शब्दांनी आबासाहेबांचा ताठरपणा विरघळून गेला होता. त्यांनी एक दीर्घ श्वास घेत सोडला आणि भिंतीवर टांगलेल्या जुन्या फोटोकडे बघितलं, जो त्यांच्या आणि मामांचा मैत्रीचा साक्षीदार होता त्यावेळीचा. आणि आबासाहेब हळव्या आवाजात म्हणाले, बरं, तुमची एवढीच इच्छा असेल तर माझी आडकाठी नाही. पण तो येईल का? त्याला मी अजूनही शत्रू वाटत असेल तर? आणि शिवम आनंदाने म्हणला, ते येईल, ते येतील मामा आबासाहेब, कारण रक्ताचं नातं कधीच तुटत नाही. आम्ही आजच त्यांना भेटायला जातो. आबासाहेबांनी संमती देताच आई आईसाहेबांच्या चेहऱ्यावर जणू चैतन्यच आलं होतं. त्यांनी लगेच प्रियाला जवळ घेतलं आणि आईसाहेब प्रियाला म्हणाल्यास, प्रिया, आज तू जे केलंस ना ते या घरात कुणाला जमलं नाही. माझ्या भावाला या वाड्याची पायरी चढताना पाहणं हेच माझं स्वप्न होतं. आणि प्रिया म्हणाली, आईसाहेब, तुम्ही काळजी करू नका. आज पुरणपोळीचा बेत करूया, मामांना खूप आवडते ना. असं पण आमचे आहो आणि मी आताच निघालो निघतो त्यांना आणायला, असं म्हणून किचनमध्ये कप ठेवायला गेले. शिवम पण गेला आणि आता आनंद तर खूप होता त्याला. त्याने तर कसलाही विचार न करता सरळ प्रियाला मिठी मारत किचनमध्येच ओठांवर ओठ टेकवले आणि म्हणाला, काहीतरी गोड हवं होतं ना, म्हणून हेच सगळ्यात भारी वाटलं मला, म्हणून किस घेतला. जमेल ना? आणि तिने पण तसाच एक डीप लॉंग स्वीट किस त्याला केला आणि म्हणाली, मला पण हवा होता ना, जमेल ना तुम्हाला? असं म्हणून दोघे पण हसले. आणि शिवम आणि प्रिया गाडीकडे निघाले. शिवमने गाडी सुरू केली आणि प्रियाकडे पाहून एक फ्लाइंग किस दिला. कमाल केलीस प्रिया, आबासाहेबांना मनवणं सोपं नव्हतं, असा तो म्हणाला. आणि प्रिया लाजून हसली आणि म्हणाली, आता खरी परीक्षा आहे अहो, मामांना कसं तयार करायचं ते बघा.
गाडी मामाच्या गावाच्या दिशेने धावू लागली. एका बाजूला आनंदाची उधळण होती तर दुसऱ्या बाजूला मनामध्ये एकच धाकधूक होती. तर शिवमच्या चेहऱ्यावर एक वेगळाच निर्धार होता. सुमारे अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर गाडी एका जुन्या धाटणीच्या वाड्यासमोर येऊन थांबली. वाड्याच्या बाहेर मोठी थोरली कडुलिंबाची झाडे होती आणि ओट्यावर काही माणसे गप्पा मारत बसली होती. प्रिया हळू आवाजात म्हणाली, अहो, हेच आहे का मामांचं घर? किती शांतता आहे हो इथे. शिवम म्हणाला, हो, हेच आहे. आणि ते मामांच्या स्वभावात स्वभावही असाच शांत आहे, पण स्वाभिमानी आहे. चल, जे होईल ते पाहूया. दोघेही गाडीतून उतरले. गाडीचा आवाज ऐकून ओट्यावर बसलेली माणसे साशंक नजरेने त्यांच्याकडे पाहू लागली होती. तेवढ्यात वाड्यातून एक तरुण बाहेर आला. तो मामांचा मुलगा होता, म्हणजे शिवमचा मामेभाऊ. त्याचं नाव होतं आकाश. शिवमला पाहताच तो थबकला आणि आकाश आश्चर्याने म्हणाले आश्चर्याने म्हणाला, शिवम दाजी, अहो तुम्ही इथे? आणि ताई ताई पण आल्यात का? आणि शिवम म्हणाला, काय रे आकाश, ओळख विसरलास की काय? पाहुणे दारात उभे आहेत आणि तू चौकशीच करतोयस का? आकाश हसून पुढे आला आणि त्याने दोघांचे स्वागत केले. अहो नाही हो, फक्त धक्का बसला थोडा. चला आतमध्ये, चला आत. आतल्या मोठ्या हॉलमध्ये मामा सोफ्यावर बसून वर्तमानपत्र वाचत होते. शिवमला आणि प्रियाला पाहताच त्यांनी चष्मा नाकाच्या शेंड्यावर घेतला. त्यांच्या डोळ्यात एक क्षण चमक आली होती, पण दुसऱ्या क्षणी त्यांनी स्वतःला सावरले आणि चेहरा पूर्ण गं पुन्हा गंभीर केला. शिवमने वाकून नमस्कार करत म्हणाला, नमस्कार मामा. आणि प्रियाने सुद्धा नम्रतेने नमस्कार करत म्हणाली, नमस्कार मामा. मामांनी फक्त मानेनेच प्रतिसाद दिला. वातावरणात एक प्रकारचा जडपणा होता. मामा म्हणाले एकदम थंड आवाजात, काय वाट चुकलात का भाचीबुवा आज? काल तर लग्नात बोलायची संधी मिळाली नाही, मग आज अचानक इकडे? शिवमने प्रियाकडे पाहिले. प्रियाने खुणेनेच त्याला धीर दिला आणि शिवम म्हणाला, मामा, काल लग्नात तुम्ही आलात, आशीर्वाद दिले, पण घरची पायरी न चढताच निघून आलात ना? आईसाहेब कालपासून फक्त तुमचीच वाट पाहत आहेत आणि आज आम्ही तुम्हाला घ्यायला आलो आहोत. आणि मामा थोडे रागाने म्हणाले, घ्यायला कशासाठी? ज्या घरात आम्हाला मान नाही तेथे पुन्हा पाऊल ठेवण्याची आमची इच्छा नाही. तुझा बाप आबासाहेबांनी काय केले हे तुला तर माहीत आहे ना, की माहीत नाही?
प्रिया आता पुढे येत म्हणाली, मामा, आबासाहेबांनी काय केले किंवा काय नाही केले हे आम्हाला माहीत आहे, पण त्या एका गोष्टीमुळे पंचवीस वर्षांचा दुरावा दुरावा योग्य आहे का? आबासाहेब आजही सणावाराला, आईसाहेब आजही सणावाराला तुमच्या वाटणीचं ताट बाजूला काढतात. त्या बहिणीचा काय दोष? आणि मामांचे डोळे क्षणभरात पाणावले होते, पण त्यांनी ते लपवले आणि तो म्हणाला, प्रिया, तू सून आहेस, तुला या गोष्टी कळणार नाहीत. आमच्या आमचा स्वाभिमान दुखावला गेलाय. आणि शिवम म्हणाला, मामा, आज आबासाहेबांनी स्वतः सांगितलं की तुम्हाला घरी घेऊन या. त्यांनी त्यांचा शब्द मागे घेतलाय. आता फक्त तुमचा होकार हवाय. हे ऐकताच मामांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचा धक्का बसला आणि म्हणाले, आबासाहेबांनी स्वतः सांगितलं? त्यांना विश्वासच बसत नव्हता. तेवढ्यात मामी आतून पाणी घेऊन आल्या. त्यांनी प्रियाला प्रेमाने जवळ घेतलं आणि म्हणाले, अहो, आता तरी सोडा ना तो राग. पोरं एवढ्या आशेने आलेत. बहिणीची आठवण येत नाही का तुम्हाला? मामा काही वेळ शांत राहिले. त्यांनी बाहेरच्या अंगणाकडे पाहिले आणि मग शिवमच्या खांद्यावर हात ठेवला आणि मामा म्हणाले, बरं, जर आबासाहेबांनी मन मोठं केलं असेल तर मी तरी का मागे राहू? आकाश, गाडी काढ, आपण वाड्यावर जातोय. चला मालकीनबाई, आवरा. शिवम आणि प्रियाच्या आनंदाला आता पारावारा उरलाच नाही. पण खरी गंमत तर पुढे येणार होती. शिवमची वाड्यावर वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन थांबली गाडी आणि त्यांच्या पाठोपाठ मामाची गाडीही यायला लागली होती. वाड्यावर आज एक वेगळीच शांतता होती, पण ती शांतता वादळ येण्यापूर्वीची नव्हती, तर एका ऐतिहासिक भेटीची होती. आईसाहेब दारात ताट घेऊन उभ्या होत्या. त्यांच्या हातातील आरतीचे ताट थरथरत होते. गेल्या पंचवीस वर्षानंतर आपला भाऊ या वाड्याची पायरी चढणार होता. शिवम आणि प्रिया आधी उतरले आणि त्यांनी मामाला सन्मानाने पुढे केले. मामा गाडीतून उतरले, मामी पण उतरल्या, आकाश पण आला. त्यांनी वाड्याच्या उंच कळसाकडे पाहिले आणि त्या भव्य दरवाजाकडे पाहिले. जुन्या आठवणींचा एक झोत त्यांच्या डोळ्यासमोरून गेला. त्यांनी जड पावलं उचललं आणि वाड्याच्या ओट्यावर आले. पण खरा थरार तर पुढे होता. आईसाहेबांनी ओवाळलं आणि तेवढ्यात आबासाहेब आपल्या लाकडी खुर्चीतून बसून होते. त्यांच्या हातात वही होती, पण लक्ष मात्र रस्त्याकडेच होतं. मामांना पाहताच आबासाहेब खुर्चीवरून उभे राहिले.
दोघांच्याही नजरा एकमेकांना भिडल्या. वातावरण इतके तणाव होतं की तिथे उपस्थित असलेल्या कोणाचीही बोलण्याची हिंमत तर होतच नव्हती. मामा ओट्यावर चढले आणि आबासाहेबांच्या समोर जाऊन उभे राहिले. दोन सिंह एकमेकांसमोर समोर उभे ठाकावे तसा तो प्रसंग होता. दोघांच्याही चेहऱ्यावर आजही तोच करारीपणा आणि तोच स्वाभिमान होता. मामा जड आवाजात म्हणाले, काय आबासाहेब, आजही तोच तोरा आहे वाटलं वाटत वाटत नव्हतं या जन्मात पुन्हा आपला आमनासामना होईल येऊ देईल म्हणून. आबासाहेबांनी मामांच्या डोळ्यात पाहिले आणि आबासाहेबांच्या डोळ्यात पश्चाताप होता, पण शब्दात मात्र अजूनही तोच जरब होता. आणि आबासाहेब म्हणाले, वेळ आणि परिस्थिती माणसाला खूप काही शिकवते पाटील. तुम्ही आलात हेच मोठं नवल आहे. दोघांनीही एकमेकांकडे पाहत होते. कोणाला वाटलं आता भांडण होईल, तर कोणाला वाटलं होतं दोघेही पाठ फिरवून निघून जातील. तेवढ्यात आईसाहेब पुढे आल्या आणि आईसाहेब हुंदकावरत म्हणाल्या, पुरे झालं आता. पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष एकमेकांचे तोंड न पाहता काढलीत ना, आता तरी हा राग त्या विठ्ठलाच्या चरणी अर्पण करा हो. माझ्यासाठी नाही तर या मुलांच्या आनंदासाठी तरी एकत्र या. मामांनी आईसाहेबांकडे पाहिले आणि मग आबासाहेबांकडे. क्षणभरासाठी काळ थांबल्यासारखा वाटला त्यांना. अचानक आबासाहेबांनी आपला हात पुढे केला आणि आबासाहेब म्हणाले, चुकलो, चुकलो होतो मी. मैत्रीच्या नावाखाली जे केलं ते कदाचित तेव्हा बरोबर वाटलं असेल मला, पण आज पण आज कळतंय की मी माझा मित्र गमावला होता. माफ करशील का या म्हाताऱ्या मित्राला? असे आबासाहेब खूप नम्रपणे म्हणाले. आणि हे शब्द ऐकताच मामांचा ऊर भरून आला. त्यांचा सगळा राग एका क्षणात वितळून गेला. त्यांनी आबासाहेबांचा हात धरला आणि तर थेट त्यांना घट्ट मिठी मारली. दोन मित्रांची ती गळाभेट पाहून संपूर्ण वाड्याच्या डोळ्यात पाणी आले. शिवम आणि आकाशने एकमेकांना टाळी दिली, तर प्रियाने आईसाहेबांचे डोळे पुसले आणि त्यांच्या वहिनीला पण घट्ट मिठी मारली होती आईसाहेबांनी. मामा हसत म्हणाले, पण डोळ्यात पाणी होतं बरं का मामांच्या. ते म्हणलं, अरे वेड्या, मैत्रीत माफी कसली? तू तर माझ्या काळजाचा तुकडा पळवला होतास, मग राग तर येणारच ना मला. सगळेजण जोरजोरात हसू लागले. वाड्यात पुन्हा एकदा आनंदाची लाट उसळली होती. आणि प्रिया म्हणले, आता हे प्रेम असंच राहू द्या हं. चला आता आत चला. आज पुरणपोळीचा बेत आहे आणि तोही मामांच्या आवडीचा.
सगळेजण हसत खेळत आत गेले. पण शिवमच्या मनात एकच विचार होत आला होता, हे नातं तर जुळलं, पण आता पोलीस ट्रेनिंगला गेलेल्या चैतन्याला ही आनंदाची बातमी कशी द्यायची? आणि तिकडे ट्रेनिंगमध्ये नक्की काय चाललं असेल? दुपारचं जेवण तृप्तपणे पार पडले सगळ्यांचे आणि प्रियाने बनवलेली पुरणपोळी आणि कटाची आमटी खाऊन मामा तृप्त झाले होते. वाड्याच्या मागील बाजूला असलेल्या मोठ्या वडाच्या झाडाखाली जिथे कधीकाळी ही दोन मित्र तासनतास गप्पा मारत बसायचे, तिथे आज पुन्हा बैठक जमली होती या दोन मित्रांची. पण शिवम, आकाश, अतुल, सचिन आणि प्रियासुद्धा होत्या थोड्या अंतरावर बसून या दोन दिग दिग्गजांची मैफिल ऐकण्यासाठी सज्ज झाले होते ते पण. आणि मामा पान खात हसून म्हणाले, काय रे आबा, आठवतंय का याच वडाच्या झाडाखाली आपण ठरवलं होतं की आपण कधीच कुणाचं देणं लावणार नाही, पण तू तर माझ्या बहिणीला पळून नेऊन मला आयुष्यभराचं देणं लावून दिलंस, हो की नाही? आणि आबासाहेब मनमोकळेपणाने हसून म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावर तो कडकपणा आता पूर्णपणे निघून गेला होता. आणि आबासाहेब म्हणाले, अरे पाटील, तो काळच तसा होता. तुझा स्वभाव मला ठाऊक होता. तू कधीच सहजासहजी लग्नाला हो म्हणाला नसतास ना. मग मी काय करणार? मैत्रीत थोडी रॉयल रिस्क तर घ्यावीच लागते ना. मग आणली तुझ्या बहिणीला पळून. आणि मामा म्हणला, रिस्क? अरे त्या दिवशी आईसाहेबांनी जेव्हा घरातून पाय बाहेर काढला तेव्हा गावभर चर्चा झाली होती. मी मी तर बंदूक घेऊन तुला शोधायला निघालो होतो, पण साल्या तू इतका हुशार निघालास की थेट मंदिरात लग्न लावूनच समोर आलास माझ्या. मग माझी हिंमतच झाली नाही तुझ्यावर बंदूक चालवण्याची. दोघेही लहान मुलासारखे खळखळून हसत होते आणि शिवम आणि प्रिया हे सगळं ऐकून थक्क झाले होते. आईसाहेब मध्येच येत म्हणाल्या, आणि तुम्हाला आठवतंय का, लग्नानंतर जेव्हा आम्ही परतलो तेव्हा भाऊने महिनाभर माझ्याशी एकही शब्द बोलला नव्हता. जेवायला बसला की ताट फेकून द्यायचा, पण गपचूप रात्री माझ्या खोलीबाहेर येऊन मी रडते का हे बघून जायचा, माहिती आहे का? हे ऐकताच मामाच्या डोळ्यात पुन्हा पाणी आले. त्यांनी आईसाहेबांकडे पाहिले आणि म्हणाले, मामा, अगं राग तर होताच, पण तू माझी लाडकी बहीण होतीस. तुला आबासाहेबांसारखा हिरा मिळाला होता हे मला माहीत होतं, पण माझ्या मित्राने मला न सांगता हे केलं याचं दुःख जास्त होतं मला. आणि आबासाहेब म्हणाले, अरे ती दोस्तीच काय ज्यात थोडा राडा नसेल. तुला आठवतंय का आपण एकदा जत्रेमध्ये त्या पहिलवानाला कसं लोळवलं होतं?
तू त्याला पकडून ठेवलं होतंस आणि मी आणि मा मामा वाक्य पूर्ण करत म्हणाले, आणि तू त्याला धोबी पछाड घातला होतास, आठवतंय का? अख्ख्या गावाने आपल्या आपल्या दोघांसाठी टाळ्या वाजवल्या होत्या. त्या दिवशी आपण रॉयल शेतकरी म्हणून पहिल्यांदा गाजलो होतो, आठवतंय ना? अशा अशी ही आठवणींची मैफल रंगली होती बरं का. कधी लग्नातले किस्से तर कधी शेतातल्या चोऱ्या माऱ्यांच्या किस्से, कधी एकत्र केलेली शिकार तर कधी एकमेकांसाठी दिलेली रक्ताची कुर्बानी आणि साथ. जुन्या जखमा आता औषधांऐवजी हास्याने भरून निघत होत्या. प्रिया हळूच शिवमच्या कानात म्हणाली, बघितलं का, एवढा मोठा अहंकार ए फक्त एका मिठीने संपला. माणसाने संवाद साधला की सगळं कसं सोपं होतं. शिवम म्हणाला, खरंच प्रिया, आज हा वाडा पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने रॉयल झालाय. मैफिल रंगात आली असतानाच मामांनी शिवमच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, राजे, आबासाहेबांनी तर त्यांचं राज्य राखलं, पण आता ही रॉयल परंपरा तुला आणि प्रियाला पुढे न्यायची आहे. तुम्ही दोघे मिळून ही नातं असंच घट्ट ठेवा. शिवमने वचन दिले, पण त्याचवेळी त्याला पोलीस ट्रेनिंगला गेलेल्या चैतन्याची तीव्रतेने आठवण झाली. चैतन्य काय करत असेल? त्याला गुप्त मिशनमध्ये खूप खूप जास्त त्रास होत असेल का? असे विचार त्याच्या मनात आले होते. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. धन्यवाद.